कराडमधील दत्त चौक येथे असणाऱ्या अँक्युरेट शॉर्टहॅण्ड अँण्ड कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटचा 39वा वर्धापन दिन उत्साहात संपन्न झाला. कराड शहरातील प्रतिथयश अशा अँक्युरेट शॉर्टहॅण्ड अँण्ड टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटचा 39वा वर्धापन दिन उत्साहात संपन्न झाला. वर्धापन दिनानिमित्त सत्यनारायण पूजेचं आयोजन करण्यात आले होते. शनिवार पेठेतील दत्त चौक येथील सूर्य कॉम्प्लेक्समध्ये डॉक्टर जोगळेकर हॉस्पिटलजवळ असणाऱ्या अँक्युरेट शॉर्टहॅण्ड अँण्ड कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमधून आजपर्यंत अनेक विद्यार्थी यशस्वी होऊन विविध ठिकाणी नोकरीस लागले आहेत. शॉर्टहँड शिकवणारा ॲक्युरेट हा कराडमधील एकमेव क्लास आहे. या ठिकाणी शासनाच्या विविध योजनांचा देखील विद्यार्थ्यांना लाभ दिला जातो. या संस्थेच्या प्रमुख श्रीमती तृप्ती सुरेश कळेकर मॅडम यांनी आजपर्यंत अनेक विद्यार्थ्यांना घडवण्याचे काम केले आहे. वर्धापन दिनानिमित्त विविध मान्यवरांनी तसेच विद्यार्थ्यांनी उपस्थिती लावत शुभेच्छा दिल्या. या सर्वांचं स्वागत अथर्व कळेकर, किरण बहुलेकर, सौ श्रुती बहुलेकर यांनी केलं.
नमस्कार, मी श्रुती बहुलेकर. आज अँक्युरेट शॉर्टहॅण्ड अँड टायपिंग क्लासचा आज 39वा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त मी दोन शब्द बोलते आहे. गेले 20 वर्ष झाले मी या क्लासमध्ये टायपिंग शिकवत आहे. क्लासमध्ये इंग्लिश, मराठी आणि हिंदी सर्व प्रकारचं टायपिंग शिकवलं जातं आहे. शॉर्टहँडचा आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये हा एकमेव क्लास आहे. क्लासचा रिझल्ट खूपच चांगला, म्हणजे जवळजवळ 80 ते 90% क्लासचा रिझल्ट लागतो. मी आणि मॅडम आम्ही क्लास मध्ये शिकवत आहे. आजपर्यंत क्लासमध्ये भरपूर विद्यार्थी शिकलेले आहेत, तसेच मोठ्या मोठ्या पदावरती नोकरीला लागलेले आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे क्लासकडून अभिनंदन. टायपिंग आणि शॉर्टहँड शिकण्यास इच्छुक असलेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या क्लासमध्ये यावे, त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन केले जाईल. क्लासचा नवीन पत्ता दत्त चौकामध्ये जोगळेकर हॉस्पिटलच्या शेजारी आहे.
माझं नाव सतीश रघुनाथ गोसावी. आम्ही जेव्हापासून किर्लोस्करमध्ये लागलो तेव्हापासून आम्ही मित्र होतो आणि त्यावेळेपासून या क्लासची सुरुवात झालेली आहे, ते आज तागायत कंटिन्युअस चालू आहे. आणि या वर्धापन दिनाला, 39व्या वर्धापन दिनाला माझ्याकडून शुभेच्छा.
मी प्रकाश मोहनलाल पोरवाल, मोहन स्टोर्सचे मालक. आमच्या शेजारी सराने फार मोठी प्रगती केली आहे. तिथं आमच्या शेजारी त्यांचा क्लास होता व स्टुडंट आणि सर यांचं आमच्यावर फार फार प्रेम होतं. त्यांच्या 39व्या वर्षा वर्धापनानिमित्त शुभेच्छा.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.